काल संध्याकाळी साधारण सहा ते साडेसहा वाजता एक मुलगा कॉल करतोय आणि नागपूर साईडचा मुलगा होता. आमचे नितीन सर त्यासोबत बोलत होते. खूप घाबरलेला होता. विषय असा की कालची आता चार मे होती आणि आजचा पाच मेचा त्याचा NEETचा पेपर होता आणि त्याला इच्छा होती की सर मला एकदा आपल्या विनोद बाहेकर सरांसोबत बोलायचं आहे. सर माझ्याजवळ बसले होते, तर त्यांनी लगेच मला फोन दिला. तर खूप घाबरलेला होता मित्रांनो. आणि रिझन जर आपण ऐकलं तर आपण सुद्धा आपल्या पाल्यासोबत जे वागतोय तर ते असं काही नाही ना की ज्यामुळं आपली काहीतरी कुठेतरी चूक होते. तर यासाठी थोडं या व्हिडिओला तुम्ही सविस्तर बघा. आता आपल्या ज्या मेडिकल ॲडमिशन प्रक्रियेचे काउन्सिलिंगचे व्हिडिओज आपण बनवतोय, ज्यामध्ये कट ऑफ असतात, फीजचे बद्दल आपण माहिती देतोय, पण त्यापेक्षा थोडा वेगळा व्हिडिओ मला आज बनवावासा वाटला. याचं रिझन फक्त काल आलेला तो एक कॉल आणि त्या मुलाशी माझं साधारण एक पाच ते दहा मिनटं झालेलं बोलणं. मुलगा खूप घाबरलेल्या अवस्थेत मला सांगतोय की सर मी रिपीटर आहे, मागच्या वर्षी मला तीनशे चाळीस स्कोअर होता आणि यावर्षी माझा अभ्यास चांगला झालेला आहे, पण एवढा मी घाबरलेलो आहे सध्या की माझा कॉन्फिडन्स पूर्णपणे लूज झालेला आहे, कारण उद्या आपला NEETचा पेपर आहे आणि आता मला काहीच सुचत नाही आहे. मला जे मी शिकलो, जे मला अगोदर मी जी प्रॅक्टिस करायचो आहे तर ती सर्व मला काहीच आठवत नाही, सर्व ब्लँक झालं आहे. तर आता मी काय करायला पाहिजे? म्हटलं असा तू कोणता विचार करून राहिला की यामुळं असं होतंय? तर थोडं त्याच्यासोबत एक संवाद साधल्यावर मला असं कळलं की तो जो समजा ज्या जे त्यांचे पालक होते तर ते पालक दुसऱ्यासोबत बोलताना किंवा त्याच्यासोबत पण बोलताना बोलायचे की आता आमचा मुलगा जो आहे तुझ्याकडून आम्हाला खूप अपेक्षा आहे, तू आता डॉक्टर होणार आहे आणि तू आमची अपेक्षा जी आहे तर ती पूर्ण केली पाहिजे. मागच्या वर्षी तुला कमी स्कोअर आला तर त्यामुळं आपण ॲडमिशन घेऊ शकलो नाही आणि यावर्षी तुझा स्कोअर जो आहे तर तो आपण गव्हर्नमेंट बी एम एसपर्यंत तरी पोचायला पाहिजे, तर असा स्कोअर तुझा यायला पाहिजे. आणि नातेवाईकांना सुद्धा ते बोलताना सांगायचे की आम्हाला याच्याकडनं खूप अपेक्षा आहे, कारण हा जर डॉक्टर झाला तर आमची जी फॅमिली आहे तर ती चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी समोर प्रगतीवर जाईल आणि यानं आता सध्या हा जो अभ्यास करतोय हा चांगल्या पद्धतीनं अभ्यास करतोय आणि याच्याकडनं आम्हाला खूप अपेक्षा आहे. आता मुलगा नेहमी नेहमीचे हे जे त्याचे त्यांचे स्टेटमेंट होते पालकांचे, तर ते ऐकल्यामुळं काय झालं की त्यांना अभ्यास तर केला, व्यवस्थित केला, काही अडचण नाही, पण त्यावर एक प्रेशर आलं. आणि आता समजा कालचा तो विषय आज तो पेपरला आहे गेलेला, काल बऱ्यापैकी तो फ्रेश झाला माझ्यासोबत बोलण्यामुळं. पण मित्रांनो आपणही असं काही करतोय का? आता समजा आपले मुलं आज समजा नीट देतायत, तुम्ही जर का समजा हा व्हिडिओ जर लेट बघत असाल तर तुमच्या विद्यार्थ्यांना नीट दिलेली आहे आणि आता आपण काय करणार, तर आपण काय करतो तर मुलांना विचारतो की सांग तू किती मार्काचं सोडवलं, फिजिक्स किती मार्काचं, केमिस्ट्री किती मार्काचं, बायो किती मार्काचं. आता बरेचसे पालक असे करतात, काही नसतील करत, पण ब खूप सारे पालक म्हणजे जवळपास पालक हे असं करतात की मुलांना विचारतात की तुझा स्कोअर किती येतोय.
आता तुम्ही विचारा, पण काय करा की आता त्यानं वर्षभर दोन वर्ष अभ्यास केलेला आहे मित्रांनो, त्याला थोडं रिलॅक्स होऊ द्या आणि नंतर त्याला थोडं विश्वासात घेऊन एका ठिकाणी बसून विचारा आणि एकदम प्रेशराईज करू नका. कारण बघा, आता तुम्हाला वाटते का की NEETमध्ये चांगलं मार्क्स मिळालेत म्हणजेच आपण लाईफमध्ये काय करू शकतो असं तुम्हाला वाटते का? तर मला तरी वाटत की जर समजा तुम्ही NEETमध्ये जर चांगले मार्क्स नाही मिळू शकले तर तुम्ही लाईफमध्ये दुसरं काही करू शकणार नाही, असं काही आहे का? तुम्ही स्वतःहून विचार करा, तुम्ही सक्सेसफुल आहात ना लाईफमध्ये, मग तुम्ही डॉक्टर्स बनले का, असा काही विषय आहे का? तुम्ही इंजिनियरच आहात का? नक्की तुमच्या मनाला प्रश्न विचारा आणि आपला जो पाल्य आहे तर त्याच्यात सुद्धा मनाचा थोडा विचार करा. कारण कालचा जो कॉल होता तर त्या कॉलमुळं आज मला हा व्हिडिओ का बनवावा वाटला तर हे पण लक्षात घ्या. सर्वांपर्यंत हा विषय पोहोचायला पाहिजे. आपला जो विद्यार्थी आहे तर तो आपल्यासाठी महत्त्वाचा आहे, तर त्याला जास्त प्रेशराईज करू नका. म्हणजे थोडक्यात आता समजा त्याचा ओ एम आर शीट येईल, मेलला येईल, त्याला तुम्ही आता जे घरी आलेला त्याचा जो क्वेश्चन पेपर आहे तर त्यावरून तुम्ही त्याला प्रेशराईज न करताना सरळ विचारा की तुला किती स्कोर येतोय. तो मित्रांनो क्वालिफाय जरी होत नसला तरी सुद्धा त्याला जास्त म्हणजे त्या विषयाकडे त्याला जास्त वळू नका की मग आपण रिपीट करू, आपण हे करू, आपण ते करू, तू अभ्यास करायला पाहिजे होता, तुला आपण क्लासेस लावले, एवढा खर्च झाला. जे जी होणारी गोष्ट आहे तर त्यावर तुम्ही आता चर्चा करू नका. कारण आपल्या विद्यार्थ्यांना जे पण पेपर दिलेले आहे तर त्यानुसार त्याला स्कोअर येणार आहे. आणि तुम्हाला असं वाटतं का की आपले मुलं खरंच कमी मेहनत करत असतील? ते त्यांच्या पद्धतीनं करतायत. पण आता जे समजा समोर येतंय त्या तीन तासांमध्ये त्यांना जे सॉल्व्ह करायचंय तर तिथं जर समजा काही गडबड झाली तर त्यामध्ये त्यांची काहीच चूक नसते. तर त्यामुळे त्यांना वर्ष दोन वर्ष जी मेहनत केलेली आहे तर त्याचा तुम्ही विचार करा. काही काही विद्यार्थी रात्र रात्रभर जागरण करून अभ्यास करतात, जरा बघा आणि नंतर मग त्यांना बोलण्याचा विचार करा. तर त्यामुळं अतिशय महत्त्वाचा विषय या ठिकाणी हा मला वाटतोय की आपण आपल्या विद्यार्थ्याला, आपल्या पाल्याला जो येणारा स्कोअर आहे तर त्यासाठी प्रेशराईज करू नका. जो काही येईल ना तर तो मान्य करा. आणि गरज जेव्हा समजा आपल्याला असं वाटतं की नाही हा स्कोअर थोडा कमी पडतोय आणि जर समजा त्याची जर तयारी असेल की स मी की एकदा परत मला NEET देऊ द्या तरच त्याच्या मनानं घ्या. तुम्ही तुमच्या मनानं परत त्याला की नाही आता परत तू रिपीट कर असं करू नका. आणि थोडाफार समजा पाच दहा मार्कानं आपा आपण नंबर समजा त्या ठिकाणी आपला नाही लागला तर त्याचा पण जास्त विचार करू नका. म्हणजे जो कोर्स मिळतोय तर तो चांगल्या पद्धतीनं त्यानं जर कंप्लीट केला तर नक्कीच त्याला सुद्धा समोर लाईफमध्ये सक्सेस मिळणारच आहे. तुम्ही जर नवीन असाल तर नक्की जिजाऊ अकॅडमीला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता सध्या मी ऑफिसला असतो, जर तुम्हाला व्हिजिट करायचं असेल, चर्चा करायची असेल तर नक्कीच दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअपला मेसेज करा किंवा कॉल करा. तुम्हाला एक दिनांक आणि वेळ दिली जाईल, आपण त्या त्या ठिकाणी त्या दिवशी या ठिकाणी आपण भेटूया. आणि भेटण्यासाठी आम्ही कोणतीही फी चार्ज करत नाही, एवढं लक्षात घ्या. आपण आज या ठिकाणी थांबूया. Okay, bye.